व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने मार्गदर्शन कार्यक्रम बावीस जून रोजी होणार आयोजन. देशभरातील वृत्तपत्राची नोंदणी आणि अन्य तत्सम कार्य पाहणाऱ्या Press Registrar General Officer India, नवी दिल्लीच्या वतीने वृत्तपत्राच्या नवीन कायद्यानुसार सुरू करण्यात आलेल्या प्रेस सेवा पोर्टलवर वृत्तपत्रांनी दरवर्षी एप्रिलपासून करावयाच्या ई फायलिंग संदर्भात येणाऱ्या अडचणी आणि समस्यांवर मार्गदर्शन करण्यासाठी पत्रकारांच्या विकासासाठी झटणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष संदीप काळे सर यांच्या मार्गदर्शनात आणि प्रमुख उपस्थित शनिवार दिनांक बावीस जून रोजी रात्री आठ ते दहा या वेळेत ऑनलाईन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात व्हॉइस ऑफ मीडियाच्या साप्ताहिक विंगचे प्रदेश उपाध्यक्ष तथा तांत्रिक सल्लागार संदीप पिंपळकर हे मार्गदर्शन करतील. कार्यक्रम संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यांसोबतच सर्व दैनिके, साप्ताहिक, मासिके आणि अन्य वृत्तपत्रांचे संपादक आणि पत्रकारांसाठी खुला राहील. याबाबत अधिक माहिती देताना साप्ताहिक विंगचे महाराष्ट्र अध्यक्ष विनोद बोरे यांनी सांगितले की वृत्तपत्राविषयक कामकाज राहणाऱ्या Registrar of Newspapers of इंडियाचा अठराशे सदुसष्टचा ब्रिटिशकालीन कायदा बंद करून Press Registrar General of India अशा नव्या नावाने वर्ष दोन हजार तेवीसचा नवा कायदा अस्तित्वात आणला गेला आहे. यासोबतच या कायद्यात मध्यमा माध्यमांचाही व्याप्ती वाढवून त्यात मुद्रित माध्यम, इलेक्ट्रॉनिक माध्यम, सोशल माध्यम अशा कक्षा रुंदावण्यात आल्या आहेत. तसेच वृत्तपत्रांनी दरवर्षी करावयाच्या वितरण व्यवस्थेचा गोषवारा ई फायलिंगच्या माध्यमातून नव्या वेबसाईटवर करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. यातील विशेष बाब म्हणजे या ई फायलिंग व्यवस्थेमध्ये वृत्तपत्राचे मालक, प्रकाशक, मुद्रक आणि सनदी लेखापालांचाही नोंदणी करणे आवश्यक करण्यात आले आहे. सर्वांना आधार सिग्नेचरच्या माध्यमातून एकमेकांशी जोडण्यात आले आहे. मात्र या नव्या वेबसाईटचे अनेक संपादक आणि पत्रकारांना ज्ञान नसल्याने ते या व्यवस्थेपासून अद्याप अनाभिन्न आहेत. ही बाब हेरून व्हॉइस ऑफ मीडियाच्या पुढाकारातून सदर आभासी प्रशिक्षण ठेवण्यात आले आहे, जेणेकरून सर्व संपादक आणि पत्रकारांना याचा फायदा होईल. तरी सर्व माध्यमांच्या संपादक आणि पत्रकार बांधवांनी या आभासी प्रशिक्षण कार्यक्रमाला उपस्थित राहून लाभ घेण्याचे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगचे प्रदेशाध्यक्ष विनोद बोरे यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.